काय भाव नेऊन राहिला का भाऊ कापूस? हा, काय भाव लावला कापूस?
कापूस पॉपो आहे भाऊ. जर गंजीचा असन एक काय ना गंजी असन तर 6800 भाव आहे आणि चिल्लर असन एक दोन क्विंटल तर 6600 चालू आहे. आहे का तुमच्याजवळ? हा, किती क्विंटल आहे सांगा. हा, अजून गाडीत आपल्या मावतेच. हा, असन तर घेऊन जातो मग आजच्या आज मोजमाज करून. आज माणसंही आहे, सगळं आहे, तर घेऊन जातो म्हणतो मग आज मोजमाज करून. सांगा मग, मोजा लागते काय?
कापूस गिपूस तर सावटा सुटा आहे का आपल्याजवळ 15-20 क्विंटलच्या जवळपास. पण भाव राजा बदले कमी सांगून राहिले तुम्ही. हां, थोडंसं बरोबर लावा ना भाव, थोडा बरोबर लावा. कापूस गिपूस चांगला आहे आपल्याजवळ, व्हेरायटी बी चांगली होती, कापूसही चांगला आहे, सगळं मस्त आहे पद्धतशीर. हा, काही कचरा नाही, काडी नाही, किटूक नाही, बोंडळीचा कापूस नाही, एकदम मस्त सप्पा कापूस आहे. तर बरोबर भाव द्या बा तुम्ही थोडासा. काय ते 6800 आणि 6600 सांगून राहिले हो. ते तर त्याच्यात तर तुम्ही फडतडचे कापूस घेता. हा, आपला चांगला पहिल्या याच्यापासून तर सगळ्यात सगळा कापूस तसाच आहे. तर बरोबर भाव देत असाल तर काढून टाकतो म्हणतो.
आता भाव काय बरोबर लावायचा आहे भाऊ? हा, आता जिकडे तिकडे तोच रेट चालू आहे ना. आता मी काय कमी देऊन राहिलो काय तुम्हाला? तोच रेट चालू आहे बा आता जिकडे तिकडे 6800, 6700, हा 6600 असाच चालू आहे आता. तर आता हे इथं कापूस ह्या पाहून घ्या बरं, यायचा कापूस 6600चाच भावानं घेतला आहे बंडूच्या इच्छा. हा, त्याच्या हप्त्याभरापासून फोन येऊन राहिले तर मला कापूस आहे म्हणे इकऱ्या, कापूस आहे इकऱ्या. तर 6600च्या भावानं घेतला मी कापूस त्याचा. हा, मग पहा बरं आता तोच भाव चालू आहे ना, कापूसही चांगला आहे त्याचा.
आम्हाला माहीत आहे का कोणाचा कापूस कसा आहे आमच्या गावात तर? हा, निरा कोरडवाहूचा कापूस आहे त्याचा, निरा पूर्ण कचरा कचरा आहे त्याच्यातनं, बोंडळीच्या फवारणी नाही मारले ना काही नाही. आमच्यासारखा कापूस आहे का आमचा? कापूस पाहिजे कसा मस्त पांढरा भक्क दिसते भाऊ तुले. हा, तर बरोबर सांग आता, इकाचा आहे त्याला 15-20 क्विंटल आहे म्हणते, तर सांग बरोबर भाव सांग, काय भाव देत होता. तुरी बी आहे अजून 5 क्विंटल, हा 5, 5.5, 6 क्विंटलाच्या जवळपास तुरी बी आहे. तर बरोबर भाव लाव मग. हा, पद्धतशीर चांगला भाव लावून घेऊन जा मग आजच्या आज मोजमाज करून मोकळा. हा, सांग मग बरोबर.
असं असं म्हणजे तुरी बी आहे ना 5-6 क्विंटल, तर पाहून घे भाऊ. आता तुरीचा तर माहीतच आहे तुले. हा, आता काही मी जास्त कमी जास्त आणि कमी सांगून जास्त काही वाढवत नाही. सारखं सारखं आता चालू आहे 8000 रुपये, तर तूर मोजून मी 8000च्या भावानं. हा, आणि कापूस आहे आपला, तर कापूस आता 6800 तर 6900 लावून टाका नाही का ते. हा, त्याच्यापेक्षा वर तर भावच नाही आहे कुठंच. आता तुम्ही जिनमध्ये घेऊन जाल तिथे तोच भाव देते ना तुम्हाला, या 68पेक्षाही कमी देते. तिथे तर माहीतच आहे तुम्हाला काम कसं काय राहते तर. तर असं आहे मग ते. 6900नं जर तुम्ही म्हणत असाल तर मग मोजून घेतो बा, आणि तुरीले लावून टाका ना 8000 रुपये भाव. सांगा मग पटत असेल तर लावतो मग गाडी तुमच्या घरापुढं.
आता मी म्हणत होतो का बा 7000 लावून टाकला असता भाव कापसाले. हा, सरका सीधा राऊंड फिगर मस्त 7000 लावून टाका. हा, मस्त त्याच्यात चालू द्या. 7000त जमते ना मस्त. आणि कापूस चांगला आहे ना हो आपला, मस्त कापूस आहे, पाणी मारलेला नाही, काही नाही, सगळं पद्धतशीर काम आहे. हा, असं असेल तर तुम्ही लागेल तर पहिले बा कापूस पाहून घ्या. तुम्हाला वाटत असेल तर कापूस पाहून घ्या, पूर्ण चेक करून घ्या, वाटन तर मग मोज जा. हा, असं आहे ते. आपला कापूस मस्तच राहते ना, बोंडळी आहे ना काही आहे, आणि एकदम सप्पा सप्पा एकदम सप्पाच आहे. पाहून घ्या तुम्ही कापूस पहिले.
भाऊ मी ते नाही म्हणून राहिलो, कापूस तुमचा किती सप्पा असन तरी 6800च्या वर तर कोणी देत नाही भाव. हां, जीनमध्ये न्यान तुम्ही तिथं तर तुम्हाला 6900 7000ही दिला समजा. हां, मग गाडी भाडं हे न ते 2-2.5 हजार रुपये तुम्हाला गाडी भाड्यातच लागते. हां, मग सारख्याला सारखंच पडते ना, 2-2.5 हजार रुपये गाडी भाडं आणि तिची हमाली काटते अजून. हां, त्या माणसाची 500 रुपये ते काटते आणि इथून गाडी भरायचं मग असं आहे ना ते. मग ते तेवढ्याच भावात पडते ना, त्याच्यापेक्षा महागात पडते. त्याच्यापेक्षा हाही इथून घरच्या घरून मोजमाप करून करून टाका मोकळं. हां, 6900 लावून राहिलो आणि 8000 तुरीचे करून टाका, हिशोब काय आहे तर नगदी पैसे.
असं असं बरं ठीक आहे बा, एक काम कर मग, आज तर राहू दे, तू उद्या घेऊन ये मग गाडी. आज थोडंसं मला वावरात काम आहे, चिंते बगीचा फगीचा ओलाचा आहे, तर उद्या घेऊन ये मग 10-11 वाजता. हां, उद्या 11 वाजता घेऊन ये गाडी आणि लावून टाक मग. काय आहे तर आता 7000 6900 म्हणतात तर गेले काले काय आता ते 100 रुपयासाठी घिसघिस करत बसणं. तर घे मग लावून टाक उद्या आणि भरभार करून कर मोकळं लेकाले. आणि पैसे गिसे नगदी देतो रे बा.
पैसे नगदीच आहे काकाजी, आपला आपला उधारीचा व्यवहारच नाही आहे. माल मोजला का तुरंत जेवढे पैसे होते नगदी पैसे घ्या आणि मग गाडी पाठवा, असं काम आहे आपलं. हां, फालतू लबाड काम नाही, उद्या देतो न परवा देतो ना हप्ताभर येणं नाही.
बरं बरं ठीक आहे ना, ये मग भाऊ उद्या. आणि वजन गिजन काय ना करता तुम्ही? हां, कोणता काटा आहे ते स्प्रिंग काटा घेऊन येता काय तुम्ही?
काटे तर आमच्याजवळ भरपूर आहे, स्प्रिंग काटा आहे, हां अजून तो गोट्यावाले काटे आहे, इलेक्ट्रॉनिक काटा आहे. तुम्ही सांगा तुम्हाला कोणता पाहिजे तर तुम्ही जो म्हणाल त्या काट्यावर मोजून देतो. हां, तुमचे काटे आणा, तुमच्या काट्यानं मोजून देतो. आपलं ते करत तसं आहेच नाही का बा वजनात हे फेरफार करणं. अहं, फेरफार करतच नाही आपण वजनात. जेवढा कापूस आहे तुमचा मोजून ठेवलाच असेल तेवढाचा तेवढाच भरण, ना कमी ना जास्त. पद्धतशीर काम राहते, 1 किलो इकडे तिकडे होत नाही आपल्या इथं. तुम्ही म्हणाल तर बा तुमच्या वजनात मोजून घ्या.
आमच्याजवळ कुठं आहे हो वजन न फजन. हां, आता या वर्षातून एकदा येता इका लागते आम्हाला, मग तेवढ्यासाठी काय ते फालतू वजन काट्यावर खर्च करणं करणं पुरते काय आम्हाला? तर एक काम करा, इलेक्ट्रॉनिक काटा घेऊन घेता तुमचा, आणि 5 किलोचा गोटा आहेच माहिती आहे, त्याच्यावर मग चेक करता येते. हां, घेऊन येता मग इलेक्ट्रॉनिक गोटा.
बरं, आणि अजून कोणाचा असन गावात तर सांगा ना मग. हां, कसं आता तुम्ही आज नाही म्हणून राहिले, आज आता आले असते ह्या गाडीत होऊन गेला असता मस्त माल. तर आज नाहीच म्हणता तुम्ही, तर मग उद्यासाठी तुमचा आहे 20 क्विंटल, तर अजून पाहिजा ना गावात असन कोणाजवळ तर. हां, असन कोणाजवळ तर जो भाव दिला तुम्हाला तोच भाव लावून टाकन. हां, तर बोलून पाहिजा तुम्ही आणि करजा मग फोन मला तसा. मी संध्याकाळी मग त्या हिशोबानं गाडीनं माणसं पाठवतो मग. हां, आणि मला यास लागेल पण मी थोडासा वेळाने येईन, तर माझा भाऊ आहे त्याला पाठवून देईन, तो मोजमाज करून देते मग सगळं.
आता विचारून पाहतो बा मग, आता आता विचारून पाहिन आता गावात आता आहे आता एक दोघा जणाजवळ आता इकते का नाही इकत. म्हणत होते ते भाव वाढू देतो भाव वाढू देतो, महिनाभर ठेवतो महिनाभर ठेवतो, असं चालू आहे द्यायचं. इलेक्शनच्या आहे ना भाव वाढन भाव वाढन असा विषय आहे बा. तर सध्या तर विचारून पाहा लागेल मग त्याले, संध्याकाळी विचारतो मी आणि मग तसा फोनच लावतो तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे, तसं करा, मस्त विचारा आज शांततेनं संध्याकाळी आणि लाव जा मग मला फोन तसा. हां, कोणाचा आहे, किती काय काय आहे त्या हिशोबानं मग मी गाडी पाठवतो. हां, मग घेऊन जातो मग उद्याची उद्या मोजमाप करून घेऊन जातो, येतो मग उद्या.
हो हो ठीक आहे ठीक आहे, या.
काय यायच्या जवळ इकतं काय शामराव? हा मस्त गाडी भरणं जीनमध्ये घेऊन जाय, तुला भावही भेटते आणि वजनही बरोबर भेटते. हे लोक याची वजनातच भल्ला काट मारते. हा नाही कमीत कमी तर क्विंटल भऱ्यावर 5-10 किलो कापूस मारतेच हे लोक. हा किती इलेक्ट्रॉनिक काटा आणन का काही आणन, बराबर सेटिंग राहते यायचं. काय तू फालतू यायला इकून राहिला, मस्त तिथं घेऊन गेला असता गाडी भरून. येतेच किती खर्च, 1500 रुपये गाडी भाडं होईन. हा आणि 500 रुपये मजूर होईन. दोघा जणात तर एवढा मोठा कापूस भरणं होते. दोघं जणच पाहिजे चांगले तुरं भरणारे, भात भक भक भरून टाकते. मग काय खर्च आहे? हा 2000चा. आणि त्याच्यात पाहिजे बरं किती कापूस मारते त्या 20 क्विंटलावर नाही त्या क्विंटल भर कापूस मारन तर म्हणतो मग. मग किती हजाराचं नुकसान आहे त्या? 7,000चं नुकसान होते ना. डायरेक्ट घेऊन जात जाय तिच्या तिथं इथं इकल्यापेक्षा. कुठं येशील आता शांताराम, कुठं आता तुला तर माहीत आहे माझ्या मागं किती आता भागदौड आहे. हा आता पोरीचं लग्न आहे तर आता पत्रिका आणल्या त्या दिवशी छापून. हा पत्रिका वाटपूट करणं, हे करणं, ते करणं, हा याच्यातच तर पूर्ण टाईम चालला माया. अजून हे वावराचे कामं राहिले. हा तिकडे आता बगीचा ओलणं चाललं, आता 2-3 दिवस बगीचाच ओला लागन तर झालं राहिलं माझ्या 2-3 दिवस अजून कामं थांबून गेले असं आहे ते. म्हणून आता कुठं ते अजून पूर्ण दिवस मोडतो त्याच्या जाऊ दिले खाली 1000-2000 रुपये इकडे का तिकडे. हं? आता पाहू ना, तू राहायचो आता माझ्या संग. हा वजन फजन करायला आपल्याजवळ काटे आहेच, 5-5 किलोचे गोटे आहे दोन. हा प्रत्येक वजनावर चेक करून पाहत जाऊ. बरं लेखाली ते जिनी एकट्याच्या मागं कामं कामं आहे तर त्याच्यातही तुला टाईम नाही. ठीक आहे, काही हरकत नाही. एक काम करा, आता पण तर आहेच आता दोघं जण पाहू आता उद्या येऊ दे ते मस्त त्याचा जो काटा आहे मस्त चेक करून घेऊ पद्धतशीर. आणि आपल्याजवळ गोटेही आहे, त्या गोट्यावरूनच जाते. हा मग काय एवढं टेन्शन राहते. बरं ठीक आहे, चाल मग येतो मग उद्या. मी फोन लावतो मग तुला सकाळी हे लोक आले म्हणजे. ठीक आहे ना, लाव ना फोन, घरीच आहे मी उद्या. बरं ठीक आहे, ये मग.